Bye. शेतकऱ्यांना शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांसह बेरोजगार तरुणांना सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कुक्कुट पालन प्रशिक्षण सुरू करण्यात आले असून शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेकडून करण्यात आले आहे जिल्हा परिषद सोलापूरचं जे कुक्कुटपालन केंद्र आहे त्या केंद्र आणि जिल्हा परिषदचा जो आमचा पशुसंवर्धनचा विभाग आहे त्या विभागामार्फत शेतकऱ्यांना किंवा जे होतकरू तरुण आहेत त्यांना पोल्ट्री व्यवसायाचं प्रशिक्षण पंधरा दिवसाचं आम्ही सुरू केलंय ऑलरेडी एक बॅच झाली आहे दुसरी बॅच पण आम्ही लवकरच शेड्यूल करतोय माझी आपल्या माध्यमातून सगळ्या सोलापूर मधील सगळ्या होतकरू तरुणांना एक आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि जेणेकरून आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या प्रशिक्षणाची मदत होईल शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण पोल्ट्रीकडे पाहतो आणि आज आपण पाहिलं असेल सगळ्या या नैसर्गिक विषयांमुळे थोडं शेतीचं अडचणी शेतीच्या पुढच्या वाढलेल्या आहेत अशा वेळेस शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होऊ नये किंवा झालं तरी ते दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने भरून निघावं म्हणून या दृष्टीने पोल्ट्रीकडं बऱ्यापैकी लोकांचा कल असतो पण तो कल असूनही सायंटिफिक पद्धतीने दे त्यांना देन मार्गदर्शन करणं गरजेचं असते की सायंटिफिक पद्धतीने दे लेअर किंवा बॉयलर असतील याचं उत्पादन कसं केलं पाहिजे तर आपण आता कुक्कुटपालन वालन केंद्रामार्फत आपण प्रशिक्षण सुरू केले मी काल स्वतः काल प्रशिक्षण संपताना त्या ठिकाणी गेलो होतो पंचवीस ते सत्तावीस लोकांनी चांगलं प्रशिक्षण घेतले आणि त्यांचे फीडबॅक पण चांगले मिळाले